मोबाईल जबरी चोरी करणारी टोळी 18 मोबाईल तसेच मोटरसायकल असा एकूण 4,20,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने रामनिवास सुंदरलाल निशांत आणि अजय अनिल देवकर हे चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी सातपूर राधाकृष्ण नगर येथे येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतलं. तसेच मुख्य आरोपी प्रेम मिलिंद गीते तसेच हर्षल नितीन पाटील यांना ताब्यात घेत त्यांच्या ताब्यातून 4,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपी त्यांना सातपूर पोलिसांच्या ताब्यात दिलं. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके, प्रेमचंद गांगुर्डे, गुलाब सोनार, पोलीस हवालदार संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक किरण, किरण अहिरराव, वाल्मिक चव्हाण, मनोहर शिंदे, नितीन फुलमाळी, मनोज परदेसी, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजीर आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.